नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरू करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, सायली अर्जुनकडे येते आणि मग ती म्हणते, हे काय तुम्ही निघालात पण? अहो मी तुमचा डब्बा अजून भरला नाहीये. तर मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, नको नको नको, मला आता डब्बा नको, काय नाही एक म्हणजे एक केस आहे त्याच्यामुळे ना मला माझ्या सिनियरला भेटायचंय. मग मंडळी आता अर्जुन जाणारच असतो, तेवढंच आता सायली म्हणते, अहो मला पण त्यांच्याकडेच जायचंय, मग चला ना आपण दोघं एकत्रच जाऊया. आता हे ऐकून मंडळी अर्जुनला टेन्शनच येतं आणि मग आता तो म्हणतो, नाही तुला का, अगं सायली तुला का तिकडे यायचंय? तर मग मंडळी आता सायली म्हणते, आपल्या बागेत ही प्रिया आणि अश्विन भाऊजी नाही आहेत ना, त्यांचं तंबू पण नाही आणि त्यांचं सामान सुद्धा दिसत नाहीये. मग आता ते आपल्या बागेत नाही तर मग आता ते कुठे जाणार? ते रविराज काकांकडेच जाणार ना आणि तिकडे जाऊन तमाशा करणार. आता ह्या ऐकून मंडळी अर्जुनला आलेला आहे टेन्शन की तो सायलीला आता कसं तिकडे येऊन जाणार. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता ही प्रिया म्हणते, बाबा अहो आईनीच आम्हाला आत घेतलं, आईने स्वतः मला आणि अश्विनला इथे राहायची परवानगी दिली आणि ती म्हणाली की ती नंतर तुमच्याशी बोलेल, मग त्यानंतरच मी घरात पाऊल ठेवले बाबा. आता मंडळी आता हे रविराज म्हणतात, प्रतिमा प्रतिमा हे खरंय? मग मंडळी आता प्रतिमा त्या रविराजांकडे बघून अशी मानच हलवतात. आणि मग मंडळी बघा आता इकडे साई अर्जुनला म्हणत असते, माझं इकडे काही लक्ष लागणार नाही, चला आत्ताच्या आत्ता आपण दोघं जाऊया. मग मंडळी बघा आता अर्जुन म्हणतो, नाही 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 काय नाही काय नाही, अगं सायली ऐक, मी तिकडे जातो आणि मग काय पण सिच्युएशन असेल ते मी तुला अपडेट करतो. मग मंडळी आता सायली काय ऐकत नाही आणि ते अर्जुनच्या पाठीच लागते की नाही आपण तिकडे जायचं. मग मंडळी आता अर्जुन आता विचारात पडला आहे की आता आपण काय करायचं, आणि जर सायली जर माझ्या बरोबर असली तर मग मी तन्वीचा रूम कसा चेक करणार, असं मंडळी आता अर्जुन मनातल्या मनातच म्हणतो. आणि तेवढ्यात मंडळी सायली बॅग वगैरे घेऊन तयार पण झाली आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, हे रविराज लय रागवतात आणि मग आता ते म्हणतात, अगं हीच मुलगी तुझ्या जीवावर उठली होती आणि ती तुला आणि ती तुला चुकीची औषधे देत होती, त्याच्यामुळे तुला असे भयंकर वाले भास होत होते, ते सगळं विसरलीस तू प्रतिमा. मग मंडळी आता हे सुमन ताई म्हणतात, अहो भाऊजी आज या तन्वीने. मग लगेच मंडळी आता हे रविराज म्हणतात, सुमन मी तुझ्याशी बोलत नाहीये, मी प्रतिमाशी बोलतोय. प्रतिमा मला याचं उत्तर हवंय, तू हिला घरात राहायची परवानगी दिली आहेस की नाहीस? मग मंडळी आता प्रतिमा त्या घाबरूनच म्हणते, मी मी हिला आधी नाहीच बोलत होते, पण या तन्वीने आपल्या घरासमोर स्वतःला जाळून घ्यायचा प्रयत्न केला, हे सगळं मी बघत कसे राहू शकले असते. आता मंडळी असं बोलल्यानंतर आता लगेच आता हा नागराज म्हणतो, दादा दादा थोडस समजून घे, ही चुकले ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण आपल्यामुळे जर तिचं काय वाईट झालं तर मग सगळेजण आपल्या तोंडात शेण घालतील रे. आता मंडळी आता हे रविराज म्हणतात, अरे लोकांनी आपल्या तोंडात कधीच शेण घातलं आहे नागराज. जेव्हा एका गुन्ह्याच्या आरोपीमध्ये साथ देण्यासाठी ही जेलमध्ये गेली ना, त्याच दिवशी समाजामध्ये आपली अब्रू गेली. आणि हो, समाजाला घाबरून काय मी हिच्याशी हे संबंध तोडले नाहीये, अरे मलाच माझ्या ही आयुष्यामध्ये नकोय. मग मंडळी आता प्रतिमा आत्या आत्या म्हणते, अहो पण आपल्या मुलीचे असे संबंध तोडता येतात का हो? आता लगेच मंडळी आता हे रविराज म्हणतात, पण मी तोडेल, मी या मुलीशी नातं तोडलंय, या मुलीला आत्ताच्या आत्ता या घरामधून निघून जायला सांग. मी तुला काहीतरी सांगितलंय प्रतिमा, तू या मुलीला घरामध्ये घेतलंयस, तूच या मुलीला घरामधून बाहेर जायला सांग. तर मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता ही साक्षी जेलमध्ये बसलेली आहे आणि तेवढ्यातच आता महिपत म्हणजे म्हणजे त्या पिंजऱ्याच्या आत जातो आणि मग त्या साक्षी जवळ बसतो आणि मग आता तो साक्षीला म्हणतो, बाहेरची पोलीस काय म्हणत होती की तू जीव द्यायला निघाली होतीस, सांग हे खोटं आहे ना, तू असा विचार पण करणार नाहीस ना कधीच. मग मंडळी आता ही साक्षी म्हणते, जगून तरी काय करू, ती प्रिया आपल्या दोघांच्या थोबाडीत मारून गेली आणि लगेच कोर्टातून बाहेर पण पडली. आता तर ती तिचं बाहेरचं आयुष्य जगतीये आणि ही साक्षी शिकरे, महिपत शिकरेची मुलगी या जेलमध्ये अडकलीये. मग मंडळी आता महिपत म्हणतो, अगं असं कसं चालणार, अगं तो वकील तुला लवकरात लवकरच सोडवेल. मग मंडळी आता ही साक्षी आहे ना अशी ती स्माइल करते आणि मग आता ती म्हणते, मी कितक्यांदा ऐकलं हे वाक्य, पण आता तर मला या वाक्यावर हसू पण येत नाहीये आणि रडू पण येत नाहीये, माझ्या आयुष्यातलं सगळ्यात निरर्थक वाक्य. मग मंडळी आता महिपत म्हणतो, अगं पण पोरी हे मी खरंच सांगतोय, अगं जर तू असं काय केलं तर मग तुझा बाप तरी जिवंत राहील का? तू माझ्या हातावर हात ठेवून वचन दे बरं की तू जीव देण्याचा कधी विचार सुद्धा करणार नाही. लगेच मंडळी आता ही साक्षी म्हणते, जिवंत राहण्याचा मला एक तरी कारण द्या. आता मंडळी आता महिपत म्हणतो, पण मी आहे ना कारण, तुझं काय तुझ्या बापावर प्रेम नाहीये का? मग मंडळी आता ही साक्षी म्हणते, तुम्ही मला इथून सोडू शकले नाही हे सुद्धा खरं आहे. मग मंडळी आता महिपत म्हणतो, पण असं कसं जीव देणार तू? आता मंडळी आता ही साक्षी म्हणते, मग मला दुसरा मार्ग सांगा, तुम्ही सांगा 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 ना. आता मंडळी हे ऐकून हा महिपत साक्षीकडे बघतच राहतो. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता हा अश्विन आता या रविराजांकडे येतो आणि मग आता तो म्हणतो, काका काका प्लीज माझं एकदा ऐकून घे. हे बघ, प्रतिमा आत्याने आम्हाला घरात येऊन दिलं कारण मी तिचे पाय धरले आणि याच्यात तिचा काहीही दोष नाहीये. आणि काका मला माहिती आहे की तुमच्या कोणाचाच तन्वीवर विश्वास नाहीये, पण तन्वीवर विश्वास माझा आहे.
अरे आणि तो महिपत शिकरे कसा माणूस आहे हे तुला चांगलं माहिती आहे रे काका. आणि त्याने धमकवल्यावर ही बेचारी तन्वी काय करणार होती? त्याच्या दबावावर खाली येऊन हिला खोटं बोलायला लागलंय. मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, अरे हे तुला कोणी सांगितलं अश्विन? कोणी सांगितलं? तन्वीनच ना? आता मंडळी आता अश्विन म्हणतो हो. मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, अरे मग ते असत्य असण्याची संख्या जास्त. गेले दोन वर्षापासून तिचं वागणं बघता तिची खोट्या बोलण्याची संख्या जास्त आहे, हे कळायला नको का तुला? मग मंडळी आता हा अश्विन म्हणतो, अरे अरे त्या महिपत शिकरेने काल हॉस्पिटलमध्ये काल हल्ला केला आणि तिच्या हातावर सगळ्या जखमा आहे, तू एकदा बघ, आणि ते सगळं सीसीटीव्ही फुटेज मध्ये दिसतंय. एवढं सगळं खोटं कसं असेल काका? मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, हे बघ, एखाद्या माणसाला खरं बोलायचं असेल ना अश्विन, तर तो त्याच्या मानेवर सुरा ठेवला तरी सुद्धा तो खरंच बोलतो. आणि जर तो महिपत तिला एवढ्या धमक्या देत होता तर मग तर गेल्या दोन वर्षात तिने मला एकदा तरी सांगितलं असते की नाही? हा काय रे, सांगितलं असतं ना? आता मंडळी आता नागराज म्हणतो, अरे दादा ती घाबरली असेल अरे. आणि मग लगेच आता रविराज म्हणतात, तू मध्ये बोलू नकोस नागराज. मग लगेच मंडळी आता ही प्रिया मनातल्या मनातच म्हणते, अरे काय फालतूगिरी सुरू आहे, किल्लेदार आणि प्रतिमा हे दोघी जण किती हट्टी आहे. प्रिया प्रिया पैशांसाठी काय काय करायला लागतंय. आता मंडळी आता हे रविराज म्हणतात, आता कोणी मला किती सांगितलं तरी सुद्धा मी माझा निर्णय बदलणार नाहीये. मी या मुलीशी नातं तोडलेलं आहे आणि ते पुन्हा कधी जुडणार नाही. आता परत मंडळी आता ही प्रिया मनातल्या मनात म्हणते, तू काय नातं तोडणार रे, मुळात आपलं कोणतंही नातं नाहीये. मी इथे आहे ते फक्त पैशांसाठी, जे माझं आहे ते मी तर घेऊन जाणारच. लगेच मंडळी आता ही नाटकी प्रिया नाटकं करून म्हणते, बाबा बाबा असं नका करू. मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, प्रतिमा तू या मुलीला आपल्या घरामधून बाहेर जायला सांगणार आहेस की नाहीस? मग मंडळी आता लगेच आता ही प्रियामध्ये येऊन म्हणते, बाबा बाबा मी माफी मागते. आता लगेच मंडळी आता हे रविराज म्हणतात, प्रतिमा तू हिला जायला सांगणार आहेस की नाहीस? मग मंडळी आता हे प्रतिमा आत्या म्हणतात, अहो जर मी तिला जायला सांगितलं आणि जर उद्याच तिने स्वतःला जर काहीतरी करून घेतलं तर आपण काय करायचं? तो धोका कसा पत्करायचा? काही झालं तरी पण ती आपली मुलगीच आहे. आता मंडळी आता हे रविराजले भडकतात आणि मग ते म्हणतात, अगं मी किती वेळा सांगू, ही माझी मुलगी नाहीये. आणि मग मंडळी परत आता ते या प्रियाकडे असं बोट दाखवून म्हणतात, ही माझी मुलगी नाहीये. नाही जर तुला जर आई असण्याची जबाबदारी जर तुला पार पाडायची असेल ना तर खुशाल पाड. हे घर जितकं माझं आहे तितकं तुझंही आहे.
आणि मी माझी मतं लादणारा नवरा नाहीये. लगेच मंडळी आता ही नाटकी प्रिया म्हणते, बाबा बाबा म्हणजे मी इकडे राहू शकते? Thank you बाबा, खरंच thank you. मग मंडळी आता हे रविराज म्हणतात, प्रतिमा एक गोष्ट लक्षात ठेव, हा तू जो निर्णय घेतलेला आहेस त्याच्यात तुला किंवा घरच्यांना कोणालाही जर त्रास झाला तर मी ते खपवून घेणार नाहीये. त्यामध्ये तन्वीकडून कोणतीही चूक व्हायला नाही पाहिजे, यासाठी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेव. आणि जर तुझ्या या निर्णयाचे कोणतेही गंभीर परिणाम झाले तर त्याची जबाबदारी फक्त तुझी आणि तुझीच असेल प्रतिमा. आता लगेच मंडळी आता हा नागराज आहे ना मनातल्या मनात म्हणतो, शेवटी या प्रियाने बाजी मारलीच. दादाने जी गोष्ट कधी होऊच दिली नसती ती प्रियाने बरोबर वहिनींना आगीचे नोट दाखवून करून घेतली. आणि मग मंडळी बघा आता प्रतिमा त्या बसलेल्या आहे एकटे बेडवर. आणि मग आता तिकडे सुमंता येऊन म्हणते, हे घ्या पाणी. आणि मग आता सुमंता म्हणते, भाऊजींचा विचार करताय ना तुम्ही वहिनी? आणि मग मंडळी आता प्रतिमा आत्या म्हणतात, एकीकडे या तन्वीचं टेन्शन आणि एकीकडे यांचं टेन्शन. आणि मंडळी तेवढ्यातच आता अर्जुन आणि सायली आलेले आहेत. आणि मग मंडळी बघा आता आता सायली प्रतिमा आत्याच्या जवळ बसते. आणि मग आता सायली प्रतिमा आत्याला म्हणते, प्रतिमा आत्या काय झालं, तुमचा चेहरा का असा पडलेला दिसतोय? आणि मग मंडळी बघा आता ही सुमंताई म्हणतात, अगं सायली तन्वी आली. आणि मग आणि मग आता मंडळी सगळं आता सुमंताई सांगून टाकते सायलीला की या तन्वीने कसं पेटवून घ्यायची प्रयत्न केला स्वतःला. असं मंडळी आता सगळं सुमंता या सायलीला सांगते. आणि मग आता आपल्याला त्या भूतकाळामधलं पण दाखवण्यात आलेलं आहे की कशी ती नाटकी प्रिया स्वतःला पेटवून घेत होती. आणि मग मंडळी आता ते सगळं ऐकून घेतल्यानंतर सायली थोडीशी शॉकच झालेली आहे मंडळी. आणि मग मंडळी बघा आता सायली म्हणते, मला अगदी वाटलंच होतं की ती इकडेच येणार आहे. आणि मग आता अर्जुन म्हणतो, पण सिनियरने तिला आत कसं काय घेतलं? मग आता प्रतिमा आत्या म्हणते, नाही तेव्हा ते घरात नव्हते, पण आता या तन्वीला बघून ते खूप चिडलेत. ते तन्वीला कधीही माफ नाही करणार ते तर मला कळतंय, पण त्या तन्वीला घरात घेऊन मी सुद्धा त्यांचा राग ओढवून घेतला. आणि मग मंडळी बघा आता रविराजांना सगळं भूतकाळामधलं आठवत असतं की पहिल्या ही नाटकी प्रिया किती नाटके करायची ते, आणि कोर्टामध्ये कसं अर्जुनने तिचं खोटं पकडून घेतलं आणि मग ती प्रतिमात्याचे गोळ्या पण चेंज करत राहायची आणि तन्वीला कशी म्हणजे जेलची सजा पण तिला सुनावण्यात आली होती. असं मंडळी आता सगळं रविराज यांना आठवत असतं. आणि मग मंडळी बघा आता सायली प्रतिमात्याला म्हणते, प्रतिमात्या अहो तन्वीपासून सगळ्यात जास्त धोका फक्त तुम्हालाच आहे, तिने परत जर तुमची औषधं वगैरे बदलली तर. आता लगेच मंडळी सुमंताई म्हणते, नाही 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 असं नाही होणार, भाऊजी आता तसं होऊनच देणार नाही. भाऊजी आता स्वतः अं, बहिणींना औषधं देतात, मला सुद्धा ते देऊ नाही देत त्यांना औषध. आता सायली म्हणते, पण तरीही प्रतिमात्या तुम्ही काळजी घ्या.
ती मुलगी कशी ते तर तुम्हाला माहितीच आहे आणि त्या मुलगीला इकडे राहून द्यायचं की नाही ते आम्ही तुम्हाला सांगू नाही शकत ना, पण तुम्ही काळजी घ्या. आणि मग मंडळी बघा आता अर्जुन विचार करतो, जर त्या तन्वीने सायलीचं गाठोडं इथेच लपवलं असेल तर ते गाठोडं हलवण्याच्या आधीच मला ते शोधून काढायला लागेल, सिनियरशीच मला बोलायला लागेल. आणि मग आता तो असं बोलून सायलीला म्हणतो, सायली तू इकडे बस, मी सिनियरशी बोलून येतो. कुठे आहे सिनियर? तर मग आता सुमनताई म्हणते भाऊजी त्यांच्या खोलीत आहे. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे आलोच मी. आणि मग मंडळी बघा आता हे रविराज लय दुःखीत बसलेले असतात आणि मग आता तिथून पाठून अर्जुन येतो आणि मग त्यांच्या खांद्यावर असा हात ठेवतो. आणि मग मंडळी तसंच आता अर्जुन त्यांच्या खांद्यावर हात ठेवतो तसंच आता हे रविराज उठून उभा राहतात आणि मग आता ते म्हणतात अरे अर्जुन कधी आलास रे तू? मग आता अर्जुन म्हणतो आत्ताच आलो, नाही ते काय ना महत्वाचं काम होतं त्यामुळे आलोय, पण इकडे आल्यावर कळालं तन्वी आली इकडे. मग मंडळी आता लगेच आता हे रविराज म्हणतात कोण, कोणाबद्दल बोलतोयस? मग आता अर्जुन म्हणतो तन्वीबद्दल, सिनियर मला माहिती आहे तुला खूप त्रास झालाय त्या तन्वीमुळे. मग मंडळी बघ आता हे रविराज म्हणतात नाही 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 काही हरकत नाहीये, अरे मला खरंच कळत नाहीये तू कोणाबद्दल बोलतोयस अर्जुन, मी अशा कोणत्याही व्यक्तीला ओळखत नाहीये. आणि ते का? कारण अनोळखी माणसांसोबत बोलायला मला वेळ वाया घालवायचा नाहीये. हम्म काय नाही, हा तू तुझं काहीतरी महत्वाचं काम आहे तू म्हणालास ना, काय बोल ना. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो नाही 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 फार काय नाहीये, आपण नंतर आरामशीर बोलूया. आणि मग मंडळी आता रविराज अर्जुनचा हात पकडून त्याला बेडवर बसवतात आणि मग त्याला म्हणतात ये ये अर्जुन बस, आणि काहीतरी महत्वाचं काम असेल तर डायरेक्ट बोलायचं. मग मंडळी आता बघा आता अर्जुन म्हणतो ऍक्च्युली सिनियर मी सायलीच्या आईबाबांना शोधण्याचा प्रयत्न करतोय. नाही ते काय आहे ना मधुभाऊ कोमात जाण्याआधी मला सांगून गेले की, आणि आता लगेच मंडळी आता आपल्याला भूतकाळामधला दाखवण्यात आलेला आहे, मधुभाऊ बोलत असतात की सायलीचे आईबाबा जिवंत आहेत. आता मंडळी आता हे रविराज म्हणतात काय सायलीचे आई वडील? कोण रे सायलीचे आई वडील? मग मंडळी बघ आता अर्जुन म्हणतो तेच तर ना सिनियर काहीच माहित नाहीये रे, आणि मधुभाऊंना पण माहिती आहे की नाही ते पण मला माहित नाहीये, पण हो मी प्रयत्न करतोय. मग आता हे रविराज म्हणतात पण त्यांचं नाव गाव पत्ता काहीच माहित नाहीये तुला, तर कसं सोडणार आहेस रे तू? मग मंडळी आता अर्जुन म्हणतो सिनियर आता परत मंडळी आता आपल्याला भूतकाळामधला दाखवण्यात आलेला आहे की अर्जुनला या प्रियाचं गाठोडं कसं भेटलं असं आपल्याला भूतकाळामधलं दाखवण्यात आलेलं आहे. मग आता हे रविराज विचारातच पडलेले आहेत आणि मग आता ते म्हणतात अर्जुन अरे मला आठवतंय तन्वी जेव्हा आली होती तेव्हा तिच्याकडे काही फोटो आणि काही जुन्या वस्तू होत्या, ते बघून मी खूपच जरासं खुशच झालो होतो बघ, पण तेव्हा मला हे नाही कळलं की तिच्यामुळेच सगळे टेन्शन येणार आहेत. पण अर्जुन तुला असं म्हणायचंय की तिने आश्रमातून निघताना स्वतःच गाठोडं आणि स्वतःच्या गाठुड्याबरोबरच सायलीचं पण गाठुडं आणलं होतं. आणि मग आता मंडळी रविराज असं म्हटल्यानंतर अर्जुन म्हणतो येस एक्झॅक्टली, आणि मला असं वाटतंय की सायलीचं गाठुडं तन्वीनी याच घरात लपवलेलं असेल आणि सिनियर मला तन्वीचा रूम चेक करायचा आहे रे, रूम चेक करेल मी जर तुझी काही हरकत नसेल तर. आता मंडळी बघा, आता हे रविराज काहीतरी म्हणणारच असतात, तेवढेच मंडळी काचीसारखा आवाज आलेला आहे आपल्याला. आणि मग आता तो आवाज ऐकल्यानंतर आता रविराजचं आणि अर्जुनचं लक्ष तिकडे गेलेलं आहे. आणि मंडळी आता हा भाग इथे संपलेला आहे. तर मंडळी जर तुम्हाला आता आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.